ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण महाराजांच्या मंगळवेढ्यातल्या काही लीला ऐकूया. भारतवर्षात अनेक तीर्थे फिरत आपल्या भक्तांवर कृपा करत स्वामी मंगळवेढ्याला आले. श्रावण महिन्यात पावसाळ्यात सतराशे सत्तावन्न साली महाराज मंगळवेढ्यात दामाजी पंताच्या समाधा समाधीपाशी येऊन बसले. कृष्णभट कापशीकर नावाचे एक वैदिक ब्राह्मण रोज तिथे देवदर्शनाला यायचे. त्यांनी गुरुवर्यांना पाहिले. ती मनोहर मूर्ती पाहून ते तन्मय झाले. रात्र झालेली पाहून त्यांनी स्वामींना घरी चलायची विनंती केली. गावाची ओळख नसताना महाराज थेट त्यांच्या घरी गेले. ब्राह्मण आपल्या पत्नीला म्हणाला, काहीतरी फराळाला कर. तर ती म्हणाली, घरात तांदळाचा एकही कणही नाही. इतक्यात स्वामी म्हणाले, मला दुधाची दशमी आवडते, तीच कर. गीताबाई भांडे घेऊन घर घर फिरली. सगळा गवळी गवळीवाडा पालथा घातला, पण कणभरही दूध मिळाले नाही. तशीच घरी आली आणि स्वामींची क्षमा मागून म्हणाली, महाराज दशमी करता येणार नाही. तेव्हा महाराज म्हणाले, दारात गाय असताना दारोदारी का फिरता? तेव्हा ब्राह्मण स्त्री म्हणाली, चार वर्ष झालीये गाय आटली आहे. तेव्हा महाराज प्रसन्न वदनाने म्हणाले, जा दूध काढ. सद्गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवून ती उठली तर तिच्या हस्तस्पर्शाने तीन भांडी दूध निघाले. नंतर त्या सतीने छान दुधाच्या दशम्या करून महाराजांना भिक्षा वाढली. स्वामी संतुष्ट झाले. दुसऱ्या दिवशी गावात सगळ्यांना हा चमत्कार समजला. अशी त्या ब्राह्मणावर कृपा करून महाराज तिथून अंतर्धान पावले. त्या मंगळवेढ्यात जनाबाई नावाची एक शूद्र स्त्री होती. प्रत्येक एकादशीला ती पंढरपूरला जाऊन दर्शन घेऊन द्वादशीचे पारणे सोडून संध्याकाळी घरी यायची. एका आषाढी एकादशीला खूप पाऊस पडत होता. विठ्ठलावर भरवसा ठेवून डोक्यावर गाठोडे घेऊन मुलीला बरोबर घेऊन नामघोष करीत भर पावसात जनाबाई पंढरपूरला निघाली. हळूहळू दोन कोस गेली तर सायंकाळ झाली.
पुढचा मार्ग दिसेना. थंडी वाजू लागली, अंगाला कापरे सुटले, म्हणून रस्त्यात एका झाडाखाली थांबली. ओली वस्त्र पिळू लागली तर झाडाखाली एक दैदिप्यमान यतीवर पाहिले. मंगळवेढ्याच्या अरण्यात जनाबाई त्या यतींच्या दर्शनाला नेहमीच जात असे. जनीने श्रीगुरूंना साष्टांग नमस्कार घातला आणि विनंती केली, आजपर्यंत वारी चुकली नाही, काही उपाय करा. तेव्हा प्रभू जनाबाईला म्हणाले, विठ्ठल काय पंढरपुरातच आहे का? दुसरीकडे नाही का? बघ तुझ्या हृदयामध्ये बघ बरं. असे म्हणून प्रभूंनी जनीला देह पंढरी आणि आत्मा पांडुरंग याचा अनुभव दिला आणि कटीवर हात ठेवून तिला पंढरपूर आणि पांडुरंगाचेही दर्शन घडवले. तेव्हापासून जनाबाई एकादशीला जिथे सद्गुरू असतील तिथे वारीला यायची. प्रेमाने त्यांचे पूजन करून यथाशक्ती अन्नसंतर्पणही करायची. अशा जनाबाईला ज्ञान, भक्ती, वैराग्य आणि ज्ञानप्राप्ती होऊन ती अंती गुरुपदाला प्राप्त झाली. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.